नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या 5-6 दिवसांपासून निपाणी, राधानगरी, काळम्मावाडी, पाणलोट क्षेत्रात संततधार पावसाने जोर धरलेला असून या भागातील सर्वच नद्यांना महापूर आलेला आहे. 2019च्या महापुराची भीती नागरिकांमध्ये आहे आणि यावर्षीसुद्धा महापूर येणार की काय अशा धास्तीनं नागरिक भयभीत झाले आहेत. सदलगा परिसरात नदीकाठच्या ऊस, सोयाबीन, मिरची, ताग, ढेंचा, भुईमुग यांच्या तसेच भाजीपाला पिकात पाणी शिरल्याने पिकांचं मोठं नुकसान होणार आहे. सदलगा बोरगाव कोरडी ओढा जवळ रस्त्यावर पुराचं पाणी आल्याने हा रस्ता बंद झाल्याने जनवाड मार्ग वाहतूक सुरू आहे. तर सदलगा धोसरवाड दरम्यानच्या पुलावर महापुराचं पाणी आल्याने हा मार्ग बंद आहे. यावरील वाहतूक दत्तवाड मार्गे सुरू आहे आणि यामुळे नागरिकांची तारांबळ उडाली आहे. निपाणी आणि सदलगा चिकोडी भागात पावसाने काल आणि आज थोडीफार उसंत घेतली आहे, पण राधानगरी आणि काळम्मावाडी पाणलोट क्षेत्रातील पावसाच्या नियमिततेवर पुराचं भवितव्य ठरणार आहे. अशाच रौद्र पर्जन्यवृष्टीने शेतकऱ्यांना निसर्गानेच वेठीला धरलंय तर शेतकरी संपल्यात जमा आहे अशी चर्चा शेतकरी वर्गात होताना दिसते आहे. सदलगा येथील हनुमान मंदिराला पुराचं पाणी वेढलेलं आहे. महापूर बघण्यासाठी नागरिक गर्दी करत आहेत. अतिवृष्टी आणि नदीतील वेगाने होणारी पाणी पातळीतील वाढ जनजीवन विस्कळीत करण्यास कारणीभूत ठरलेली आहे. सदलगा पावसाची नोंद 30.6 मिलीमीटर, दूधगंगा पाणी पातळीत 3 फुटांनी वाढ, तर विसर्ग 25,660 क्युसेक्स सुरू आहे. गेल्या 24 तासात 3 फुटांनी वाढ झाली आहे. SB न्यूजसाठी प्रतीक कदम.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.